बंदी म्हणजे निर्यात एक प्रकारची अघोषित निर्यात बंदी जैशी की तैशी आहे, कारण की चाळीस टक्के जे निर्यात शुल्क होते ते आज सरकारने वीस टक्के केले, त्यामुळे जे पाहिजे होते तितका रिस्पॉन्स निर्यातीला दिसत नाही. आणि आज कुठंतरी येत्या वीस तारखेनंतर का बाजारात नवीन कांद्याची आवक चांगल्या प्रमाणात येणार आहे, तरी पण सरकार हे लक्षात घेत नाही आहे का जो ज्या वेळेस त्या चांगल्या प्रमाणात आवक येईल तर त्याचा कुठंतरी फार मोठा फटका हा आपल्या शेतकरी वर्गांना बसणार आहे. आज जरी रब्बीचा हंगाम स-, संपुष्टात आलेला आहे, कुठंतरी आज दहा पंधरा टक्के माल जो रब्बीचा शिल्लक आहे, परंतु जो नवीन क्रॉप येणार आहे त्याला फार मोठा इफेक्ट आणि बाजारभावाला शेत-, शेतकऱ्यांना मुकावं लागणार आहे. तर सरकारने लवकर तात्काळ जी नि-, निर्यात शुल्क आहे ते तात्काळ रद्द करावे आणि निर्यातीस चालना द्यावी, हीच व्यापाऱ्यांची मागणी.
सध्या बाजार समितीत कोणत्या कोणत्या नवीन माल येते मार्केटमध्ये?
आज कर्नाटकमध्ये चांगल्या प्रकारचा नवीन माल येते, सोलापूर आहे, त्यानंतर नगर आहे. आता येत्या काही दिवसात आपल्या बाजार समितीत पण नवीन कांद्याचे आगमन होणार आहे.